शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र लक्ष्मण शिंदे, लक्ष्मण शिंदे शेतकरी दूत चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण आज मिरच्याचा प्लॉट जो सक्सेस केलेला आहे त्याबद्दल थोडी माहिती देणार आहोत. आपण सुरुवातीला ह्याला ह्युमिक ॲसिडची ड्रेंचिंग केली, ह्युमिक ॲसिडची ड्रेंचिंग केली, नंतर ॲमिनोची ड्रेंचिंग केली, परत मायक्रोन्यूटन सोडलं, 1919 सोडलं. हे स्टेप बाय स्टेप सोडत गेलो. लाईम सल्फर, आयमामॅक्टिन आणि आसाटापे ह्याचं कॉम्बिनेशन करून आपण स्प्रे घेतलेला आहे. हा प्लॉट तुम्ही बघताय, पूर्ण सक्सेस झालेला प्लॉट आहे. ह्याला मालही भरपूर लागलेला आहे, कळी भरपूर लागलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि ह्यामध्ये दुसरं काहीच ह्या शेतकऱ्यांनी वापरलेलं नाही. तरी आणखीन तुम्हाला याच्याबद्दल माहिती पाहिजे असेल तर लक्ष्मण शिंदे या शेतकरी दूत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर्स करा. आणि माझ्यासोबत आणखीन तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर माझा मोबाईल नंबर आहे 9325127008. तुम्हाला कोणत्याही पिकाचं शेड्यूल पाहिजे असेल, कोणत्याही पिकाची अडचण असेल, कोणताही रोग असू द्या, त्याबद्दल मी आपल्याला पूर्ण फ्रीमध्ये मार्गदर्शन करेल. कारण लक्ष्मण शिंदे शेतकरी दूत हा शेतकरी सेवा हाच ईश्वर सेवा मानतो. त्यामुळे मी सर्व शेतकऱ्यांना फ्रीमध्ये मार्गदर्शन करीन. नमस्कार.